शेतकरी बंधूंनो, सध्या सर्व महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना रानटी जनावरांचा शेतीसाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यामध्ये रानडुकरं आहेत, हरणं आहेत, नीलगाई आहेत, माकडं आहेत आणि त्यामुळे शेतकरी वैतागून गेलेले आहेत. या रानडुकरापासून किंवा या जंगली प्राण्यापासून एका शेतकऱ्यानं फार चांगलं म्हणजे पीक निवडलेलं आहे. या पिकाला काटे आहेत आणि त्याची दाट अशी जाळी तयार होते, त्यामधून कोणी माणूस काय कुठलं जनावर सुद्धा त्यामध्ये शिरू शकत नाही. आणि त्यांनी ती फक्त रानडुकराच्या त्रासामुळे किंवा जनावरांच्या त्रासामुळेच यांनी लागवड केलेली नाही, तर त्यांना इतर पिकापेक्षा चांगले पैसे होत असल्यामुळेच त्यांनी हे करवंदाची लागवड केलेली आहे. इतर पिकापेक्षा एकदम पेरूपेक्षाही त्यांना जास्त पैसे झाले, त्यांनी अनुभव घेतलेला आहे. ऊसापेक्षा जास्त पैसे होतात आणि मेंटेनन्स खर्च नाही आणि शाश्वत उत्पादन आहे दरवर्षी. तर अशा या करवंद लागवडीविषयी आपण करवंद लागवड केलेल्या शेतकऱ्यांकडूनच आपण त्याची डिटेल अशी माहिती घेणार आहोत. तुम्ही पाहताय माझ्या पाठीमागं करवंद आता तोडायला आलेलं आहे. पूर्ण तुम्ही जर पाहिलं की प्रत्येक झाड आहे ते पूर्ण फळांनी लदबदलेलं आहे. म्हणजे त्याच्या फांद्या जी पाहिल्या आपण तर एकदम वाकून गेलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की पूर्ण फांद्या ज्या आहेत पूर्ण फांद्या या करवंदाच्या ओझ्यानं एकदम वाकून गेलेल्या आहेत. आणि आता हे पीक हार्वेस्टिंग आले. आपण जसं जंगली करवंद पिकल्यानंतर त्याची हार्वेस्टिंग करतो, म्हणजे काढणी करतो आणि ते लोक खातात, परंतु हे जे करवंद आहे हिरवा असतानाच काढतात ते आणि यापासून वेगवेगळे कृषी उत्पादनं त्याच्यावर प्रोसेसिंग करून तयार केली जातात. तर ही कोणती कोणती कृषी उत्पादनं याच्यापासून तयार केली जातात, कशी त्याची प्रक्रिया आहे, याची लागवड कशी करायची, याचे पैसे किती होतात, याची माहिती आपण आज घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगायला मला एकदम आनंद होतो की सुरुवातीला करवंद लागवड व्हायच्या अगोदर ह्यांचं मेन पीक जे होतं ते पेरू होतं. या शेतकऱ्यांनी 5 वर्षे पेरू घेतलेला आहे आणि त्यानंतर मग त्यांनी मध्ये करवंद लावला आणि करवंदाचे पैसे जास्त होत असल्यामुळे याला तोडायला आणि करवंदाची तोडणी करायला अडचण येत असल्यामुळे त्यांनी 5 वर्षानंतर ही जी पेरू आहे तो तोडून काढला आणि आता त्यांचं करवंद हे पीक मेन पीक झालेलं आहे. तर असे हे शेतकरी जे आहेत त्यांची आपण ही करवंदाच्या लागवडीविषयी आपण माहिती घेणार आहोत. आता तुमच्याकडे ही जी करवंद आहेत ती वेगळीच जात दिसायला लागली मला. आपल्याकडे जंगलातली जी करवंद असतात ती सुरुवातीला हिरवे असतात, त्यानंतर पिकल्यानंतर ते काळे पडतात. हे जे करवंद आहेत हे गुलाबी पांढरे आहेत.
होय.
कोणती जात आहे हे?
सर ॲक्च्युअली ही जी जात आहे ही आपण वेस्ट बंगालहून आणली. वेस्ट बंगालच्या अभ्यास दौऱ्यासाठी आम्ही गेलो होतो काही आमच्या तालुक्यातले शेतकरी घेऊन. आणि हे पांढरा गुलाबी असा हे वाण आहे, पण पांढऱ्या गुलाबीमध्ये हे थोडी याची साईज एकदम छान आहे किंवा थोडी मोठी आहे. त्या इतर पांढरा गुलाबीमध्ये दोन प्रकार पडतात, छोटा आणि मोठा. त्यातला हे थोडासा मोठा निवडक पद्धतीचा आहे आणि हे वेस्ट बंगालहून आपण इथं आणून याची इथं लागवड केली.
तुमच्याकडे किती करवंदाची लागवड आहे आणि कधी लागवड सुरू केली तुम्ही?
आता मी सर 2019 मध्ये ही 1.5 एकर बाग लावली पेरूला एक कुंपण केलं पेरूच्या शेताला आणि इथं ही 1.5 एकराची पूर्ण बाग लावली 2019 मध्ये. ही आपण पाहत आहे 4 बाय 24 वरची ही लागवड आहे पूर्ण. नदीचा बेल्ट आहे इथं, रानटी प्राण्याचा खूप त्रास होता, त्याच्यामुळं हे आपण इथं लावलंय. हे बरं आहे समजा इतर पिकांच्या तुलनेत.
सुरुवात तुमच्याकडे डुकराचा फार त्रास आहे.
हा, ऊसाचाही बेल्ट आहे सर, नदीचा एरिया आहे, त्याच्यामुळे डुकराचा भयानक सुळसुळाट आहे.
पण हां.
कोणतंही पीक समजा आम्ही जर करतो म्हणलं तर ते रात्रामध्येच फस्त करून टाकायले डुकरं.
बर.
मी डुकरायला वैतागून गेलो होतो.
म्हणजे तुमच्या गावामध्ये ऊस मेन पीक आहे आणि पाणी कसं आहे तुमच्या गावाला?
हा, गावातलं मेन. दोन नद्या आहेत सर, आसना आणि उघडी, आणि प्रत्येकाकडे बोर आहेत, विहिरी आहेत, पाणी मुबलक प्रमाणात आहे 24 तास.
हां. पाणी मुबलक आहे.
हो.
आणि जमीन कशी आहे?
प्युअर काळीची जमीन आहे सर तसं पाहिलं तर.
प्युअर. मग तुम्हाला काळीची जमीन, सगळे लोक ऊस लावतात आणि अशा ह्याच्यामध्ये तुम्ही जर ही काटेरी झुडपं जर लावली असतील तर लोक तुम्हाला हसले असतील.
हो सर, मला माझ्या पहिले म्हणजे माझ्या घरातूनच मला एवढा विरोध झाला की फार पसारा बाहेर फेकून देण्यापर्यंत घरातूनच विरोध झाला की हे काटाडं काय चांगल्या वावरात लावायला म्हणून.
हं.
कारण की इथं मी अगोदर ज्यावेळेस ऊस घेत होतो त्यावेळेस इथं या 1.5 एकरात मी 92 टनापर्यंत ऊस काढलेला आहे.
हं. हं.
86 032 671 वाहनं होते त्यावेळेस.
हं.
आणि मग मी नंतर दुष्काळ आला 2010चा, त्या दुष्काळामध्ये आम्ही होरपळून निघालो 10 ते 18 पर्यंत.
हं.
भीषण दुष्काळ होता.
हं.
मग या दुष्काळामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला जाऊ लागलो, बाबा आता शेतीमध्ये काहीतरी बदल पाहिजे, कमी पाण्यावर येणारं पीक पाहिजे आणि हे रानटी प्राणी बी त्याला त्रास नाही झाला पाहिजे, असं पीक शोधत होतो.
हं. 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 हं.
आणि मग हे आम्हाला सापडलं. आम्ही हे लावायचं डिसिजन घेतलं की मला घरून असा कडाक्याचा विरोध झाला, सोयऱ्या धायऱ्यातून विरोध झाला, घरून विरोध झाला, गावातले लोक अजूनही हसतायत समजा, मागच्या वर्षीपर्यंत हसूच लागले.
हं. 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 हं.
मी 3दा फळं विकले तरी हसूच लागले लोक की हे कटाडं का लावले, हे का लग्न करील म्हणले पोरीचे, याला 2 पोरीचं आणि का लग्न करील म्हणले.
हं. हं. हं.
आणि भयानक विरोधातून मी हे काटे सगळे काटेरी पीक माझ्या शेतात इथं लावलं.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्वाचं, जसं मी भाजीपाला शेतकरी होतो, पहिलं भाजीपाला करायचा, माझ्याकडे 2-2 3-3 एकर भाजीपाला राहायचा.
हं. हं.
तर भाजीपाल्याचा शेतकरी हे मेहनती असते साहेब, सकाळी उठलं की त्याला असं वेळ नसतेच.
हां. हां, हां.
मग मी याचं संगोपन माझ्या त्या भाजीपाल्याच्या पद्धतीत केलं, म्हणजे याला खुरपीनं, निंदणं, बाकी याला काळभोर ठेवणं.
हं. हं. हं.
याला पहिलं वर्ष माझ्याकडे पाणी भरपूर होतं.
हं.
खरं पाहिलं तर याला पाणी फार कमी लागतंय.
हं.
मात्र मी याला एवढं लाडा केला की, कारण की हे मोहा लाड करणार होतं मला माहीत होतं नंतर, म्हणून मी याला याचं चांगलं संगोपन केलं आणि हे दुसऱ्याच वर्षी तोडायला बी आलं.
हं.
कारण की आतापर्यंत करवंद दुसऱ्या वर्षी कुठंच तोडायला आले नाही.
बर. हं.
जरी आले असले तर एका एकरात 10 किलो निघाले असतील. इथे एका एकरात आपण तब्बल 2.25 टन इथं आपल्याला फळं मिळाले दुसऱ्याच वर्षी.
तुम्ही सुरुवातीला जो प्रयोग केला तो बॉर्डरला केला का?
हा, बॉर्डरला केला सर. खालच्या शेतामधलं जे पेरूचं कुंपण आहे हे लावलं आपण, त्याला एका वर्षातच फळं लागले.
हां. बर.
मग एका वर्षातच फळं लागले की मग म्हणलं हे तर चमत्कार झाला. आणि 4 वर्ष सांगायले तर जुने जाणकार लोक मग आपण म्हणलं याच्यामध्ये आणखी काहीतरी वाढवायचा प्रयत्न करू.
हं. हं. हं.
मग ह्या शेतात लावला.
किती ही?
मग हे 1.5 एकर आहे सर.
1.5 एकर. टोटल किती तुमचं?
टोटल आज माझ्याकडं 6 एकर जमीन आहे, त्याच्यातलं 5 एकर करवंदच लावलंय.
बरं, आता हे किती वर्षाचं पीक आहे हे?
आता हे ऑगस्ट मध्ये 2019 मध्ये लावलंय. याला 5 वर्ष झाले सर.
5 वर्ष झाले.
5 वर्षात 3दा माल विकलाय आणि हे चौथा तोडा हे आपण पाहताय, हे सगळा माल हे जे आहे हे चौथा आहे.
हां. बरं, आता मला सांगा तुम्ही, तिसरा तोडा म्हणजे पहिला तोडा तुमचा 2 वर्षाने आला, हे दुसऱ्या तोड्यामध्ये वर्षामध्ये वर्षात
हो, 4.5 टन झालं सर. दुसऱ्या तोड्यामध्ये मला 6 टन झालं सर.
पुन्हा
मागच्या वर्षी मला 11 टन निघालं सर.
आणि आज या वर्षीच काय?
हे सर 16 टन क्रॉस होईल यावर्षी.
16 टन एकरी, 2 एकरात.
हो हो, नाही 2 एकरातलं. हां
मग ही तुम्ही हिशेब सगळा 2 एकराचा सांगितला का?
हा, 2 एकराचा सांगितला सर.
बरं बरं.
हो.
म्हणजे एकरी किती टन म्हणलं झालं?
एकरी आता मागच्या वर्षी 5.5 टन झालं, या वर्षी 8 टन बिलकुल होईलच.
हां. बरं, आता गेल्या वर्षी तुम्हाला टनाला भाव काय भेटले होते?
52 रुपयापासून 52,000 रुपये टनाच्या हिशोबानं आम्हाला भाव मिळाला.
आणि 52,000 म्हणल्यानंतर आता समजा ह्या वर्षी तेवढाच धरला तर किती पैसे होते तुमचे 2 एकराचे?
सर पैसे बरे होतील.
हां, म्हणजे
पैसे म्हणजे भरपूर होतील पैसे. एक 6 लाख रुपये तरी एकरी मला याच्यात मिळतील यावर्षी.
मिळतील.
हो, 5.5 ते 6 लाख रुपये आरामशीर.
बरं, आता तुम्ही मी पाहताय तुम्ही इथं की ही पेरूची तुम्ही तोडलेले दिसतात पेरू. आता ह्या शेतामध्ये पहिला पेरू होता का?
हा सर, लखनौ 49 पेरू होता, हे आपण कट केलाय.
हां हां.
कट केला म्हणजे तोडायला अवघड जाऊ लागलं, बायाला चलायला याला.
नाही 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 नाही, ही कधी लावला होता?
हे 2019च्या आधीचा प्रयोग आहे, कारण की
बरं, आणि ही किती वर्षानंतर तोडला हा
याला 6-7 वर्ष झाले सर तोडून, म्हणजे लावून.
लावून?
हा, हे मागच्या महिन्यात तोडलाय.
आणि कधी तोडला हा?
मग आता जाताना सुद्धा शेत पैसे देऊन जात असते.
हां, किती? हां हां
पेरू जरी गेला असेल तरी याच्यावर मी दाब कलम करणार आहे आणि याचे एका कलमाचे 100 रुपये तयार करणार आहे म्हणून, हा नर्सरीसाठी.
हां. नर्सरी. हां
म्हणून मी हे खुंट जे आहेत हे जेसीबीनं काढले नाही किंवा खोदून काढले नाही.
हां. नाही नाही, हे आता पेरू तुमचा किती वर्षात का तोडला हा?
हा 7 वर्षामध्ये.
का तोडला?
सर हे पेरू म्हणजे हे तोडायला जायनं गेलं, करवंदाला त्रास होऊ लागला, जागा खूप धरली होती यानं म्हणून.
बर बरं बरं. आणि ही किती पैसे झाले असेल तुम्हाला 4-5 वर्षामध्ये?
हे 6 लाख रुपये झाले सर.
4-5 वर्षामध्ये.
हो, 5.5-6 लाख रुपये.
आणि म्हणजे हे पैसे मग पेरूपेक्षा तुमचे ह्याचे पैसे जास्त व्हायला लागले.
हो सर, करवंदाचे पैसे जास्त व्हायलेत, पेरूला राखण आहे.
डबल तोडला तुम्ही हा?
हा हा, करवंदाला राखण बिलकुल नाही, पेरूला राखण आहे, पेरूला छाटण्या आहेत, पेरूला फळमाशी आहे, पेरूला मिलीबग आहे, पेरूला परत ते खाली गाठी तयार होतात, निमॅटोड आहे, पेरूला बराच खर्च आहे.
हां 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 हं, हं, हां
आणि पेरू आज तोडला की आजच 4 वाजेपर्यंत विकला तरच ते ठीक आहे, दुपारी 4 वाजेपर्यंत, नंतर पेरू खराब होते.
हं, हं, हां. बर.
हे आपला खराब होत नाही, लखनौ 49 असल्यामुळे बरेच दिवस बराच वेळ राहते, पण इतर होतात.
हां हां.
आणि मग याला पर्याय हे एकदम रफ आहे हे आपलं.
बर. नाही नाही, हे पेरूची लागवड काय अंतरावर होती?
हे 8 बाय 24 वर होती सर.
मग 24 का ठेवली होती?
मला मधात करवंद लावायचं होतं सर, घरून विरोध होता म्हणून आपलं आधी जांभळ लावून घरच्याला दाखवले, म्हणलं आता जांबाचे खूप पैसे होतात, आपण जांब विकू.
हां.
असे तर पाणी नव्हतं, काय नव्हतं.
हां.
हे ठिबकची लाईन आपण पाहताय सर, ह्या ज्या ठिबकच्या लाईनी आहेत हे ठिबकवर जोपवलं आपण.
हां. हां. हां.
पाण्याचा एरिया जरी असेल तर त्यावेळेस दुष्काळ होता आम्हाला 2012 ते 2018. मग हे पेरू आम्ही जोपासना केली होती पूर्ण पेरूची.
सुरुवातीपासून सांगा की लागवड करताना तुम्ही रोपं कुठून आणली, किती अंतरावर लावली, त्याला पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं, खताचं व्यवस्थापन कसं केलं, या सर्व जे माहिती आहेत त्या जर शेतकऱ्याला जर कळाल्या तर निश्चित ते या करवंदाच्या शेतीकडे सुद्धा वळू शकतात.
सगळ्यात अगोदर मी करवंदाच्या काही बागा पाहिल्या, आमच्या एरियातल्या पाहिल्या, बाहेरच्या पाहिल्या. मी वेस्ट बंगालहून येताना करवंदाचे 2 रोपं आणले. 2 रोपं आणले, ते रोपं माझ्या आखाड्यावर लावले. त्याला 2 वर्षात फळं लागले. ते फळं पिकल्यावर ते तोडले आणि त्याचं घरीच रोप बनवलं. ते 2 रोपं मी 140 रुपयांनी मला पडले ते. मग माझ्या शेतातच मी ते पिकलेल्या फळांचं बियाणं काढून त्याचं मी रोपं तयार केले. आणि रोपं तयार करून मी 2019 मध्ये माझ्या पेरूला कुंपण केलं 2018 मध्ये आणि 19 मध्ये ही बाग लावली मी. कुंपण करण्याचं सर कारण, मेन कारण म्हणजे पेरूला वानेरं खाणार होते, पेरूला गावातले लोक खाणार होते, रस्त्यातच वावर असल्यामुळे ते एक त्रास होता. इथून वाट आहे शेताकडे जायची बरीच, आणि मग या नुकसान होणारच होती. आणि सगळ्यात महत्वाचं डुकरं, रानडुकरं, बंदरं, माकडं, वानर, रोही, हरण हे इकडं सगळा नदीचा शेकडो एकर एरिया आहे, इकडं पाणी असते उन्हाळाभर. आणि मग ह्याच्या या त्रासामुळं मी माझ्या शेतीला नैसर्गिक कुंपण बांधावर करवंदाची लागवड केली. ह्याच्यापासून मला नुसतं रानटी प्राण्यापासून संरक्षणच नाही तर मला माझा आर्थिक स्रोत म्हणजे मला बऱ्यापैकी याच्यापासून पैसे मिळायला लागले. आज रोजी माझ्याकडं जवळपास 5.5-6 एकर मी करवंदच केले. मध्ये आपण ही जी लागवड आहे हा आपण पाहू शकताय, ही 4 बाय 24 वर लागवड आहे. दुसरी लागवड मी नंतर थोडी बदलली, कारण की याच्यामध्ये 24 मला जास्त वाटलं म्हणून मी 4-20 वर घेतली. परत एका शेतामध्ये मी 4-16 वर घेतली. पण याच्यातली परफेक्ट अंतर जर बघायचं झालं तर 4-20च हे अंतर ठेवायला पाहिजे इतर शेतकऱ्यांना जर कोणाला लागवड करायची असेल. मगाशी तुम्ही जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओ प्रमाणे माझ्याकडे जे विविध प्रकारची लागवड आहे, म्हणजे वेगवेगळ्या अंतरावर ह्या करवंदाच्या ज्या लागवडी आहेत त्याच्यातली ही 4 बाय 20 असणार हे अंतर आहे. आणि ही 19 महिन्याची बाग पाहताय आपण, एकदम छान इथं आपण डेव्हलप केलेली आहे आणि 19 महिन्यातच ही हार्वेस्टिंगला आलेली आहे. हे सगळ्यात चांगलं अंतर आहे जर कोणाला करवंदाची बाग लावायची असेल तर. नाहीतर कुंपण लावण्यासाठी आपण बांधावर 2 रोपाच्या मध्ये 3 फूट अंतर ठेवून याचं नैसर्गिक कुंपण किंवा बायोफेन्सिंग करू शकताय. हे आता आपण नोव्हेंबर मध्ये लावलं होतं. नोव्हेंबरला नोव्हेंबर 1 वर्ष आणि हे वर्ष महिने एक वरचे हे 7 महिने म्हणजे 19 महिन्यामध्ये हे आपण पाहताय, हे याला फळं लागलेले दिसत आहेत. एकदम सुंदर असं हे आपण पाहताय दृश्य. इथे हे फळं घोसानी लागलेले आहेत. हे आता हार्वेस्टिंगला आलेले आहे. याचा आता यावर्षी 2 टन उत्पादन आपल्याला निघणार आहे. पहिला तोडा म्हणजे 19 महिन्यामध्येच 2 टन याच्यापासून उत्पादन अपेक्षित आहे. मागच्या वर्षी आपण हे जवळपास 52 रुपयांनी आपण हे माल विकला होता पूर्ण. आता यावर्षी 1 तारखेला याचे भाव निघणार आहे.
आता जंगलातले जे करवंद आहे त्याला काळी मैना म्हणतो आपण.
हो.
हां, त्या काळी मैना ते पिकल्यावर लोकांना विकतात ते.
तर
हे तुम्ही कसं विकता आणि विकाय आलं हे कसं कळतं?
हो सर. सर सगळ्यात महत्त्वाचं करवंदाचे, आता मी हे करवंद लावल्यामुळं मी याचा बराच अभ्यास केलाय. करवंदाचे भारतात 7 वाण आहेत आणि भारताच्या बाहेर 30-32 वाण आहेत. तर 7 पैकी एक कोकणची काळी मैना, जी की आपण खायला डोंगर माथ्यावर इकडं जर गेलं किंवा पुण्या साईडला गेलं, महाबळेश्वर तिकडं जर गेलं, मुंबई साईडच्या त्या मोठ्या कोल्हापूर, मुंबई, पुणे त्या रोडला जर गेलं तर टोल नाक्यावर वगैरे ते टोपल्यात घेऊन बसलेले लोक तुम्हाला दिसतात किंवा मार्केटमध्ये पण आता लोक चाललेत थोडे हळूहळू, कारण की त्या पिकल्या करवंदाला जांभळासारखं आजच तोडलं की आजच विकावं लागतं आणि आजच खावं लागतं. तर हे तसं नाही. हे पाहताय आपण, हे करवंद आता आम्ही तोडतो आणि हे व्यापाऱ्यांना हे कच्चच तोडतो, याला पिकू देण्याची काय आवश्यकता नाही.
कसं कसं
हे पांढरा गुलाबी वाण आहे, याला आपण आता हे हार्वेस्टिंगला आलाय, तोडायला आलाय, याला आता आपण ऑगस्ट महिन्यात 1 तारखेला तोडतो आणि डायरेक्ट कच्चच विकतो साहेब. याला व्यापारी जाग्यावर येऊन घेतात.
साधारणतः ह्याला फुलं कधी लागतात आणि फळं तोडायला कधी येतात आणि किती कालावधी लागतो?
सर याला फुलं फेब्रुवारी एंडिंग पासून, म्हणजे फेब्रुवारी संपता संपता चालू होतात. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे एक 4 महिने फुलं लागतात.
पांढरा गुलाबी वाण आपण म्हणतो, त्याची खालची जिथं सूर्यप्रकाश पडतो तिथं गुलाबी होत होते आणि जिथं सूर्यप्रकाश पोहोचत नाही तिथं तो तो भाग जो आहे तो पांढराच राहतो, त्यामुळे आपल्याला पांढरा गुलाबी म्हणतो. आणि इथं तुमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जी गुलाबी करवंद आहे, गुलाबी पांढरं, ते वसमत तालुक्यात आहे. तर एकूण तुमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये किती करवंद आहेत, तुमच्या वसमत जिल्ह्यामध्ये किती आहेत आणि याची जी मार्केटिंगची व्यवस्था आहे ती तुम्ही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तयार केली, ती कशी केली ते सांगा.
हिंगोली जिल्ह्यात आता जास्त लागवड झाली, तसं पाहिलं तर पूर्ण जिल्ह्यात एक 600 एकर तरी लागवड आहे. पण आमचा जो तालुका आहे वसमत तालुका, आमच्या तालुक्यामध्ये 150 एकर पहिली लागवड आहे 2019ची 20ची ही पाहताय आपण जी बाग या पद्धतीनुसार. आणि त्याच्यानंतर आता परत दिवसेंदिवस वाढत वाढत आता 600, 550 ते 600 एकरच्या पूर्ण बागा झाल्यात. आणि हे आम्ही सगळे एकत्र येऊन एक शेतकऱ्याची एक मीटिंग घेऊन ह्या आम्ही याचा भाव काढतो आणि सगळ्या व्यापाऱ्यांशी चर्चा करतो अगोदर, नंतर शेतकरी सगळे एकत्र येऊन आम्ही ग्रुपनं याची विक्री करतो. त्याच्यामुळे आम्हाला व्यापाऱ्याला बी एकाच जागी जितका पाहिजे तितका माल मिळते कंपनीला बी किंवा व्यापाऱ्याला बी ना आम्हाला बी एकाच ठिकाणी माल द्यायला सगळ्याला एका सोयीनं ते परवडते.
कच्चच हे विकताय, तर ह्याच्यापासून काय काय तयार होतं ते सांगा जरा.
सर, डोंगरची मैना हे खाण्यासाठीच चालणारा वाण आहे. हे जे वाण आहे पांढरा गुलाबी, हे कारखान्यात जात आहे. याच्यापासून त्या मसाला पानात, कलकत्ता पानामध्ये जी मोठी चेरी असती गोलवाली, ती चेरी बनते. याच्यापासून जाम बनते, जेली बनती, याच्यापासून कॅन्डी बनती, याचं माउथ फ्रेशनर होते, याचं सिरप बनते, याचं ज्यूस बनते. आणि याचा सगळ्यात मोठा जास्तीत जास्तीचा खप हा त्या मोठ्या चेरीमध्ये आहे. मोठी चेरी आणि काही मेडिसिन कंपन्या सुद्धा याला घेतात. ज्यांना ज्यांना जीवनसत्व क लागतात किंवा ते व्हिटॅमिन सी म्हणतात, ते जीवनसत्व क याच्यात सगळ्यात जास्त आहेत, सगळ्या फळामध्ये जास्त आहेत.
हां.
त्याच्यामुळे याला बऱ्यापैकी याचे पदार्थ उपपदार्थ बनतात आणि याला खूप मागणी बी आहे त्याच्यामुळं.
एकदम काळी भारीची जमीन आहे, बरोबर आहे?
हो सर, इथं 80 फूट काळी, इथं बोर पाडला की 80 फूट काळी इथं कॅशिंग टाकावं
आणि ओके. आणि जंगलातलं जे आपण जर का <coughs> करवंद पाहिलं तर ते एकदम मुरमाड खडकाळ जमिनीमध्ये आहे. तर शेतकऱ्याचा समज असा आहे की ते फक्त हलक्या जमिनीतच येतं, त्याला पाण्याची गरज नाही, त्याला खताची गरज नाही. तर ही कोणत्या कोणत्या जमिनीत येतं, त्याला खत द्यावं लागतात का, काही त्याला कीड रोग आहेत का, किंवा काय त्याला पाण्याची व्यवस्था करावं लागतं का?
लागतं. सर, हे डोंगरातलं पीक आहे हे मान्य करतो मी, कारण की मी जिथं जिथं अभ्यास दौरे केले तिथं तिथं डोंगरात किंवा खडकाच्याच जमिनीत हे होतं. पण माझ्या शेतीमध्ये मला इथं पर्याय नव्हता, इथं खूप पूर येत होता या शेतामध्ये, ऊसाशिवाय दुसरे पिकं घेणं शक्य नव्हतं. म्हणून मी हे डेअरिंग करून काळ्या जमिनीत लावलं. आणि मी एकट्यानंच नाही तर आजूबाजूच्या बऱ्याच शेतकऱ्याच्या काळ्या भोर जमीन येतात. इथं काळ्या शेतामध्ये सुद्धा हे बऱ्यापैकी याचं पीक यायलंय. आणि हे चोपन सोडून बाकीच्या सगळ्या जमिनीमध्ये एक नंबर येते, फक्त चोपणात येत नाही. इथं पुरामध्ये सुद्धा ही बाग टिकली आहे आपली. इथं पूर असून सुद्धा काहीच याला त्रास नाही. काळ्या जमिनीत सुद्धा येतं, मुरमाडात येतं, खडकाळात येतं, चिबडीत सुद्धा हे येऊ शकल. फक्त चोपन माती जिथं असते चिकट, तिथं जरासं याची वाढ कमी आहे. हे येतं पण याची वाढ कमी आहे तिथं, आणि उत्पादन संख्या म्हणजे याचे फुलं लागण्याची जराशी हे कमी आहे. आणि राहिलं कीड व्यवस्थापन, याच्यावर सर कोणताच रोग येत नाही. याचे पानं तुम्ही पाहताय, प्लॅस्टिकच्या कव्हर सारखे याचे जाड पानं आहेत. सहज असे म्हणजे रफ, एकदम रफ आहेत, जाड पानं असल्यामुळं हे पाहताय याच्यावर कुठलीच कीड येत नाही. जसं की मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी, पिठ्या ढेकून हे रोग याच्यावर बिलकुल येत नाहीत. याच्यावर एकच रोग येतोय, ते म्हणजे गवतावरची जी आळी असते ती याची नवी डिरी खाते. ही आपण पाहताय, ही आळीनच ही नवीन डेरी खाली, या नवीन डेरी खाली तरी तिथं दुसऱ्या नवीन डेऱ्या निघाल्यात. म्हणजे याच्यावर आळीच्या व्यतिरिक्त दुसरं काही येत नाही. आणि फळावर सुद्धा सर इतर फळं जसे फळमाशी लागते, हे लागते, तसं याला आळी बिळी काय फळआळी, फळमाशी, असं काही लागत नाही, म्हणून याच्यावर तेवढा खर्च नाही याचा फवारणीचा किंवा खताचा. तर पाणी मी अगोदर ठिबक न देऊन ही बाग जोपासना केली. नंतर मी इथं पेरू होता म्हणून एक दोन वेळेस भिजवत होतो. आता मी इथून पुढे या बागेला पाणी देणार नाही बिलकुल.
हे सगळं काटेरी झुडूप आहे हे. तुम्ही असं पटदिशी पकडू सुद्धा शकत नाही. मग ह्याला काढण्याचा खर्च फार येत असेल ना, तुम्ही काढणी कशी करता?
सर, हे गावातलेच मजूर. आता आमचा ऊसाचा बेल्ट असल्यामुळे आता आमच्या इकडे काम संपले, कोणालाच काम नाही, काय नाही, बायाला नाही, माणसाला नाही, काय नाही. आणि पावसाळ्यात हे 1 ऑगस्टला आता आम्ही तोडाय चालू करतो. गावातल्याच बाया येतात, एक एक बाई साधारणतः 80 किलो ते एका क्विंटल पर्यंत हे करवंद तोडतात. आपण पाहताय फार हा दिवसाला.
दिवसाला.
हे जमिनीवर टेकलेलं आहे, खाली बसून बाई तोडती 15-20 मिनिटं, नंतर उभं टाकती, नंतर असं लावून आणि हे वरचं जे ते अशा फांद्या अशा वाकून काही आणि मी शिड्या बनवल्यात 1 इंची 1.25 इंची पायपाच्या, त्या शिड्या अशा आम्ही मारतो, वर एक आडवी शिडी टाकतो आणि त्याच्यावर जाऊन ते वरचा टाप तोडला जातो सर. भाव हे 6 रुपये किलो आपण तोडायला दिलं होतं. माझं थोडं दूर असल्यामुळं मला डोक्यावर न्यावं लागते, हमाली बिमाली एक 4-5 रुपये, माझा असा 14 रुपये खर्च आहे एका किलोचा साधारणतः तोडणीचा.